लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
परभणी जिल्ह्यात झालेल्या संविधान विटंबना प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरण, त्याचबरोबर अमित शहाने यांना आंबेडकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी नाशिकच्या शालिमार परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो भीमसैनिक आज सहभागी झालेले होते. परभणीमध्ये झालेल्या संविधानाच्या विटंबना प्रसंगी आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर झालेल्या हत्या प्रकरणाचा निषेध म्हणून हा भव्य असा मोर्चा काढण्यात आला होता. शिवाजी महाराज त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकरांचे फोटो हातात घेऊन मोर्चामध्ये असंख्य भीमसैनिक मोठ्या सक्रियतेनं सहभागी झाले होते. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही अशा प्रकारचे मोर्चा आणि निदर्शनं करत राहू, असा इशारा यावेळी मोर्चेकरांनी दिलेला आहे. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला सरकारनं एक कोटी रुपये आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी देखील यावेळी मोर्चेकरांकडून करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातल्या परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची जी तोडफोड झाली, ज्या नराधमाने तोडफोड केली त्याच्या निषेधार्थ व त्या आंदोलनातील आमचा शहीद भीमसैनिक सोमनाथ पवार याच्या मृत्यूची चौकशी व्हावी या सर्व गोष्टीची मागणी करण्यासाठी, तसेच संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जी गरळ ओकली त्याचा निषेध करण्यासाठी आज नाशिकमधील सर्व फुले आंबेडकरी जनता ही रस्त्यावर उतरलेली आहेत. आम्ही संविधानवादी या हेडखाली ते एकत्र येऊन आज हा सर्व निदर्शने मार्च मान्य जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहे. धन्यवाद.
आंबेडकर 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 हे फॅशन नाही, आंबेडकर हे ब्रँड is brand आहे. आंबेडकर म्हणजे जो आम्ही खातो तो घास तो म्हणजे आंबेडकर, जो घेतो तो श्वास तो आंबेडकर, माणसाला माणसात आणलं तो आंबेडकर. संविधानामध्ये लिहून ठेवलेल्या सर्वांना, ना कोणी छोटा ना कोणी मोठा, सर्वांना समताचा आणि सर्वांना समान सन्मान दिलेला संविधानामध्ये ते म्हणजे आंबेडकर. परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यवंशी, शहीद सूर्यवंशी एक भीमसैनिक याला अमानुष पद्धतीने पोलिसांनी मारझोड करून त्याचा मृत्यू पडलेला आहे. त्या शहीद झाला. तसं पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाने त्याच पोलीस जे होते ज्या पीसी मध्ये त्यांना जे मारझोड केली सूर्यवंशीला, त्याला न्याय मिळाला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज इथं बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी निदर्शने करत आहोत आणि आम्ही जिल्हाधिकारीला निवेदन देणार आहोत सर्वांच्या एकजुटीने, सर्वांच्या एकवटीने.
यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यानंतर वंदना घेऊन मोर्चा कलेक्टर ऑफिसकडे मार्गस्थ झाला. त्या ठिकाणी जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी अर्जुन पगारे, संजय साबळे, बाळासाहेब शिंदे, किशोर घाटे, दीपक डोके, बिपिन कटारे, दामोदर पगारे, लक्ष्मी ताठे, प्रशांत दिवे यांच्यासह शेकडोच्या संख्येनं भीमसैनिकांची उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.